रामकृष्ण हरी. माझा मत माझा अधिकार, या अधिकाराने तुम्हाला काही गोष्टी सांगतो आज मी. कारण येत्या पाच तारखेला आपल्या येथे जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचा निवडणूक होणार आहेत गुरुवारी, आणि तेव्हा आपण मतदान करणार आहोत. म्हणून आपल्याला आपले अधिकार माहिती पाहिजे. आपण कोणासाठी मतदान करणार आहोत, कशासाठी आणि का करणार आहोत. कारण प्रत्येकजण येतोय, रॅली घेऊन येतोय गावात, रॅली गावावर फिरतोय, आम्हाला मत टाका, आम्हाला मत टाका हे सांगत असतो आणि आपण त्याला हो म्हणत असतो आणि आपण मतदान करणार असतो. कारण आपला अधिकार आपण घालवायचा नाहीच, मतदानाचा अधिकार आपल्याला घालवायचा नाही. पण का आणि कोणासाठी मतदान करायचं आणि कशासाठी करायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. बहुतेक लोकांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या अशाच वाटतात, पण नाही. सगळ्यात मोठ्या निवडणुका असतील तरी ह्याच असतील आणि यातूनच आपल्यासाठी निधी येत असतो. कारण जिल्हा परिषदेचा जो आपण निवडून उमेदवार असतो ना, तो जर उमेदवार निवडून आला तर तो एका मंत्र्यासारखा असतो, आमदारापेक्षाही जास्त त्याच्याकडे अधिकार असतात. तो मंत्र्यासारखा असतो, खासदारासारखा असतो, कारण तो राज्य सरकारकडनं निधी घेऊन येत असतो आणि तो निधी आणण्याचा आणला ना की पंचायत समितीकडे जातो. पंचायत समितीचा आपण निवडून दिलेला उमेदवार तो नंतर निधी जिल्हा परिषदेकडनं घ्यायचं काम करतो आणि पंचायत समितीचा निवडून दिलेला उमेदवार तो आपला निधी आपल्या ग्रामपंचायतीला आणतो आणि त्यातूनच आपले रस्ते, गटार, हे खड्डे वगैरे, रस्त्याचे खड्डे, पाणी पुरवठा, आपल्या इमारती, समाज मंदिर, आदिवासी पाड्यांचे रस्ते, आदिवासींची कामे, प्राथमिक आरोग्य केंद्र अशी बरेचशी कामं याच्यावर अवलंबून असतात. हे लक्षात घ्या. त्यामुळं आमदार खासदारांच्यापेक्षा ह्यांना जो मत आपण करतो ना तो महत्त्वाचा असतो. ह्या मतांना कमी समजू नका, ह्या मतांना कमी समजू नका. बरीचशी कामं असतात. चाळीस हजार लोकांचं मतदान त्यांना होणार आहे. त्या लोकांना आपली कर्तव्य माहिती पाहिजे काय. लोक येतात, मतदान करा, पाया पडतात आणि नंतर पुन्हा पाच वर्ष येणार नाही. माझं उमेदवारांना एकच मत आहे, माझं मत उमेदवारांना एकच म्हणणं आहे, जसा मी व्हिडिओच्या थ्रू तुमच्यासोबत बोलतो तशी तुम्ही सुद्धा एक व्हिडिओ बनवा. कशासाठी ते सांगतो की तुम्ही अगोदर कुठल्या तरी पदावर असालच. जे कोणी उमेदवार आता आहेत उभे ते कुठल्या तरी पदावर उभे असेल, सरपंच म्हणा, सदस्य म्हणा, कुठल्या तरी अध्यक्ष, कुठला तरी पद ते भूषण असेल, तेव्हा त्या पदावर असताना त्याही काय काय लोकांसाठी कामं केली ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि व्हिडिओ बनवावी. म्हणजे आम्हाला समजेल की या माणसाने लोकांसाठी एवढं काम केलेलं आहे, म्हणजे आपल्यासाठी हा पुन्हा काम करेल. कारण अकरा गावचं मतदान एका पंचायत समितीच्या उमेदवार होणार आहे आणि चाळीस हजार लोकांचं मतदान जिल्हा परिषदेच्या उमेदवार होणार आहे. म्हणजे एवढ्या लोकांना त्या लोकांबद्दल माहिती पाहिजे. काही लोक लोकांना तर उमेदवार कोण आहे हेच माहीत नसतात, माहीत नसतात उमेदवार कोण आहेत ते. मग त्या लोकांनी आपल्यासाठी काय काम केलं, काय करणार पुढे, ह्याचा तुम्ही व्हिडिओ बनवा आणि क्लिप थोडीशी एक साठ सेकंदाची क्लिप बनवा आणि एकदा इन्स्टा टाका, इन्स्टावर टाका, यूट्यूबला टाका, स्टेटसला टाका, कुठेही टाका, म्हणजे ती आम्ही सेव्ह करून ठेवू. कारण सांगतो, जर तुम्ही पुढे निवडून आलात आणि ती जर कामं केलीत तर आम्ही म्हणू या माणसाने असं असं बोलून दाखवलं होतं, त्याने हे काम केलं.
केलं, समजलं? जर तुम्ही निवडून आलात ती कामं केलीत तर मी ती व्हिडिओ टाकेल लगेच की या माणसाने हे काम केलं, समजलं? जर निवडून नाही आलात ती पुढची विषय, पण आलात तर बोलेल बोलेल आणि शब्दाला जागलात असं मी स्वतः आणि बाकीचे सुद्धा उमे जे काही मतदानाचे अधिकार गाजवून असेल ते सांगतील सुद्धा. तुम्हाला संधी आहे. आजकाल लोक गावात तुम्हाला कोण आहे, मी तर टेलर आहे, मी तुम्हाला घरी भेटणारच नाही, कारण तुमचा माझा अजून संबंध आलाच नाही. आलाय का सांगा? नाही ना. मग माझ्यापर्यंत तुम्ही कसे पोचाल? घ्या ना सोशल मीडियाचं होय. तुम्ही जसं प्रचाराचे टाकता ना व्हिडिओ, रॅलीचे प्रचाराचे व्हिडिओ टाकता, तसेच ही एक व्हिडिओ टाका ना, आम्ही बघू, आम्ही तुम्हाला लाईक करू, शेअर करू, कमेंट करू. आम्हाला अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने आम्ही गुरुवारी मतदान करणार आहोत. उमेदवारांनो लक्षात घ्या, मी कुठल्या पक्षाचा नाही, कुठला नाही, मी एक साधा टेलर आहे. इथे नाक्यावर बसतो टेलर. केलवणे परि जिल्हा परिषद ना आठ गण मधला मी एक मतदार आहे. पंचायत समिती पंधरा ग गणमधला मी मतदान करणार आहे. त्यामुळं मला ही ओळख झालीच पाहिजे. माझ्यासोबत या अकरा गावांच्या लोकांसुद्धा तुमची ओळख झालीच पाहिजे. रामकृष्ण हरी.